ब्रिटनचा प्रतिष्ठित नाईटहूड पुरस्कार कोणत्या भारतीयाला देण्यात आला? नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रिटनचा जो नाईटहूड पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आला, तो पुरस्कार का देण्यात आला आणि सर्वात महत्त्वाचं का हा पुरस्कार आत्तापर्यंत किती भारतीयांना मिळाला आहे या संदर्भात सर्व माहिती बघणार आहोत. श्री सुनील भारती मित्तल यांना ब्रिटनचे राजा चार्ल्स तिसरे यांनी Knight Commander of the Most Excellent Order of the British Empire म्हणजेच मानद नाईटहूड पुरस्काराने सन्मानित केले आहे. श्री सुनील भारती मित्तल हे भारती एंटरप्राइजेसचे अध्यक्ष आणि संस्थापक आहे. भारती एंटरप्राइजेसचा व्यवसाय दूरसंचार, रिटेल विक्री, वित्तीय सेवा म्हणजेच फायनान्स, विमा म्हणजेच इन्शुरन्स, उत्पादन आणि सॉफ्टवेअर क्षेत्रात पसरलेला आहे. उदाहरणार्थ Bharti Airtel Limited, Bharti Infratel, Bharti Retail Limited, Bharti Teletech Limited, Bharti Foundation इत्यादी. युनायटेड किंगडम आणि भारत यांच्यातील व्यावसायिक संबंध वाढविण्यात श्री सुनील भारती मित्तल यांच्या महत्त्वपूर्ण योगदानासाठी त्यांना हा मानद नाईटहूड पुरस्कार देण्यात आला आहे. Knight Commander of the Most Excellent Order of the British Empire हा युनायटेड किंगडमकडून दिला जाणारा सर्वोच्च नागरी सन्मानांपैकी एक आहे. हे ऑर्डर ऑफ the British एम्पायरमधील दुसरे सर्वोच्च स्थान असलेला पुरस्कार आहे. कला, विज्ञान, सार्वजनिक सेवा, धर्मदाय कार्य किंवा लष्करी सेवेत असाधारण योगदान देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. टाटा स्टीलचे माजी संचालक श्री जमशेद इराणी, प्रसिद्ध सतारवादक श्री रविशंकर, टाटा सन्सचे माजी अध्यक्ष श्री रतन टाटा आणि भारती एंटरप्राइजेसचे अध्यक्ष आणि संस्थापक श्री सुनील भारती मित्तल यांना के बी पुरस्कार मिळालेले आहेत. आता आपण के बी पुरस्काराबद्दल महत्त्वाची माहिती बघितली, पण सर्वांना कॉमन प्रश्न पडलेला आहे तो म्हणजे युनायटेड किंगडम, ग्रेट ब्रिटन आणि इंग्लंड नेमके आहे तरी काय? तर मॅपमध्ये तुम्ही पाहू शकता इंग्लंड हा एक स्वतंत्र देश आहे. तर स्कॉटलँड, वेल्स आणि इंग्लंड या तीन देशांनी मिळून ग्रेट ब्रिटन बनला आहे. तर वेल्स, इंग्लंड, स्कॉटलँड आणि उत्तर आयर्लंड या चार देशांनी मिळून युनायटेड किंगडम हा प्रदेश बनतो.
तर आत्ताच आपण इंग्लंड, ग्रेट ब्रिटन आणि युनायटेड किंगडम यांच्याबद्दल महत्त्वाचा फरक बघितला, जो सर्वसामान्यांना माहीत नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि आजच्या टॉपिकशी रिलेटेड स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न तुमच्यासाठी. अलीकडेच कोणत्या भारतीयाला युनायटेड किंगडमचा मानद नाईटहूड हा किताब मिळाला? पर्याय एक श्री सुनील भारती मित्तल, पर्याय दुसरा श्री मुकेश अंबानी, पर्याय तिसरा श्री गौतम अडाणी, पर्याय चौथा श्री राधाकिशन दमानी. तुमचे उत्तर कमेंट करा. योग्य उत्तरासाठी आणि या टॉपिकच्या नोटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.